नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. EPFO नवीन नियम, या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही पेन्शनचा लाभ, तर कर्मचाऱ्यांना पेन्शन हक्क थेट संपुष्टात येणार. चला तर जाणून घेऊया मोठे कारण. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू. नव्या नियमामुळे काही कर्मचाऱ्यांचा पेन्शन हक्क थेट संपुष्टात येणार आहे. कोण आणि का होणार आहे, कोण वगळले जाणार आहे, तर जाणून घ्या त्याचा काय परिणाम होणार आहे. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी वेळोवेळी नवीन सूचना आणि अपडेट दिले जात आहे, पण यावेळी EPFOने आपल्या इलेक्ट्रॉनिक चलान कम रिटर्न सिस्टममध्ये एक मोठा बदल केलेला आहे. या बदलामुळे आता काही कर्मचाऱ्यांना एम्प्लॉईज पेन्शन स्कीम अंतर्गत योगदान देणे शक्य होणार नाही. चला पाहूया अत्यंत महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. EPFOच्या नव्या नियमानुसार ज्या कर्मचाऱ्यांचे वय 58 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना आता EPSमध्ये योगदान देता येणार नाही. तर ज्या कर्मचाऱ्यांचा मासिक पगार 15,000 रुपयापेक्षा जास्त आहे आणि जे 1 सप्टेंबर 2014 नंतर EPSमध्ये सामील झालेले आहेत त्यांनाही या योजनेचा आता लाभ मिळणार नाही. ECR सिस्टममध्ये नेमकं काय बदललेलं आहे, चला तर तेही पाहूया. EPFOने नवीन इलेक्ट्रॉनिक चलान कम रिटर्न सिस्टम लॉन्च केली, जी सप्टेंबर 2025च्या वेतन महिन्यापासून लागू होणार आहे. या प्रणालीमुळे चुकीचे EPS योगदान आपोआप ओळखले जाणार आहे आणि थांबवले जाणार आहे. जर नियुक्त 58 वर्षापेक्षा जास्त वयाच्या कर्मचाऱ्यांसाठी किंवा 15,000 रुपयापेक्षा जास्त वेतन मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी EPSमध्ये योगदान करण्याचा प्रयत्न केला तर सिस्टम तत्काळ ते फ्लॅश करेल. म्हणजे चुकीच्या योगदानावर आधीच नियंत्रण ठेवले जाईल आणि नंतर दुरुस्तीची गरजही राहणार नाही. या बदलामुळे EPS योगदान फक्त पात्र कर्मचाऱ्यांसाठीच केले जाईल. परिणामी प्रणाली अधिक पारदर्शक होईल आणि चुकीच्या पेमेंट्सपासून बचाव होणार आहे. कर्मचाऱ्याचा काय परिणाम होईल तेही पाहूया. ज्या कर्मचाऱ्यांचे वय 58 वर्षापेक्षा जास्त आहे किंवा ज्यांचा पगार 15,000 रुपयापेक्षा अधिक आहे त्यांना आता EPS pension योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र त्यांचे EPF योगदान मात्र सुरू राहणार आहे. त्यामुळे त्यांना बचत निधी प्रभावित होणार नाही, पण पेन्शनच्या स्वरूपात मिळणारी रक्कम मात्र थांबणार आहे.